नमस्कार मित्रांनो, जो नेता छगन भुजबळ यांच्या आहारी जातो तो संपतो, अशी टीका मनोज जरांगे पाटील यांनी नागपूर येथील ओबीसी मोर्चानंतर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्यावर विजय वडेट्टीवार यांच्यावरती केली आहे. माध्यमांशी बोलताना जरांगे पाटील म्हणाले की जोपर्यंत काँग्रेसचा सुपडा साफ होत नाही तोपर्यंत ते गप्प बसत नाहीत. एवढंच नाही तर छगन भुजबळ यांच्या षडयंत्रात विजय वडेट्टीवार सुद्धा गुंतले आहेत. चांगला विरोधी पक्षनेता होता, चांगले काम करत होता, परंतु आता काँग्रेसचा सुपडा साफ करायला निघाला आहे, अशी घणाघाती टीका त्यांनी विजय वडेट्टीवार यांच्यावरती केली आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. एवढंच नाही तर पुढे ते म्हणाले की मराठा समाजाला अठ्ठेचाळीस टक्के आरक्षण आहे, असे वडेट्टीवार म्हणाले. वडेट्टीवार यांना वेड लागले, कितीतरी जाती ओबीसी मध्ये आल्या, त्यांना हे दिसत नाही का? त्यांना जागा कमी झाल्या, ज्या जाती ओबीसी मध्ये बसत नाही त्या त्यांना चालतात. जो समाज मागासवर्गीय आयोगाचे निकष पूर्ण करत नाही तो समाज सुद्धा त्यांना ओबीसी मध्ये चालतो. त्यांचे दुखणे आणि द्वेष फक्त मराठा समाजाचा आहे. फक्त मराठ्यांना काही नाही मिळाले पाहिजे. त्यांच्या मनामध्ये मराठ्यांविषयी राग आणि द्वेष आहे. जे छगन भुजबळांच्या आहारी गेलेले लोक आहेत. परळीची एक लाभार्थी टोळी आजपासून त्याला किंमत द्यायची नाही, त्याची काय औकात आहे, अशी टीका मनोज जरांगे पाटील यांनी विजय वडेट्टीवार यांच्यावरती केली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या या वक्तव्यानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे आणि आता या वक्तव्यानंतर विजय वडेट्टीवार याच्यावरती कोणती प्रतिक्रिया देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.